आपण पाहत आहात Satyadarshan News.
पोलीस आयुक्त कबाडेंचा गुन्हेगारांना जोर का झटका. शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, शांततेत व निर्भय वातावरणात निवडणुका पार पाडाव्यात, यासाठी शहर पोलिसांनी प्रतिबंधात्मक कारवाया करण्यावर जोर दिला आहे. जानेवारीपासून मार्च अखेर या 3 महिन्याच्या कालावधीत 14 जणांना पोलिसांनी तडीपार केले आहे, तर 5 जणांवर MPDA अंतर्गत येरवडा कारागृहात स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आली आहे. लोकसभा निवडणूक निर्भय वातावरणात व शांततेत पार पाडण्यासाठी पोलिसांना सुरुवातीपासूनच कष्ट घ्यावे लागतात. रेकॉर्डवरील गुन्हेगारावर त्यांच्या गुन्ह्याच्या स्वरूपात वेगवेगळ्या प्रतिबंधात्मक कारवाया करण्याचे प्रस्ताव निवडणुकीपूर्वीपासूनच सुरू करण्यात आले आहेत. पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस आयुक्त विजय कबाडे, डॉक्टर दीपाली काळे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर गुन्हे शाखा व विविध पोलीस ठाण्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी गुन्हेगारांची यादी तयार केली आहे. त्यानुसार विविध कारवाया पोलिसांकडून करण्यात येत आहेत. 3 महिन्यात तब्बल 14 जणांना सोलापूर शहर, जिल्हा व धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता तडीपार करण्यात आले आहे. त्या गुन्हेगारांना ताब्यात घेऊन त्यांना ठराविक शहरात सोडण्यात आले आहे. येत्या काही दिवसात आणखीन अनेक गुन्हेगार पोलिसांच्या लिस्टवर असून त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारे कारवाया करण्यात येणार आहेत. पोलिसांच्या गुन्हेगारावरील या कारवायामुळे निवडणुका शांततेत व निर्भय वातावरणात पार पडण्याची निश्चितच मदत होणार आहे.